Good afternoon sir.
नाव न सांगता ओळख करून द्या. नाव न सांगता ओळख करून द्या.
ठीक आहे. सर, मी नगरची आहे. नगरमध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये कोळगाव हे गाव माझं. माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कोळगाव येथेच झालं आणि ज्युनियर कॉलेज अहमदनगर येथे. त्यानंतर मी ग्रॅज्युएशन कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये केलं पुण्यामध्ये, Vishwakarma Institute of Information Technology. आणि त्यानंतर मी ITमध्ये 5 वर्ष जॉब केला आणि सध्या नायब तहसीलदार म्हणून बुलढाणा येथे काम करते.
प्रथम फर्स्ट प्रेफरन्स कुठला तुमचा?
माझा पहिला DC, दुसरा DYSP आणि तिसरा CO.
महसूल प्रशासन जास्त महत्त्वाचं आहे की विकास प्रशासन?
सर, मला असं वाटतं की दोन्ही प्रशासन इक्वली इम्पॉर्टंट आहे.
समजा एक निवडायचं असेल.
सर, मला असं वाटतं की दोन्ही ठिकाणी विकास करण्याची गरज आहे, महसूलमध्ये आहे आणि विकास प्रशासनामध्ये.
महसूलमध्ये विकास काय करणार?
सर, जशा वेगवेगळ्या योजना येतात त्या महसूल डिपार्टमेंटमध्ये येतात, तर आपण जर त्या व्यवस्थित प्रमाणे राबवल्या तर त्याच्या थ्रू आपण विकास करतोच आहे.
पण मग त्यांच्याकडे देण्यापेक्षा विकासाकडे द्या, विकास प्रशासनाकडे. म्हणजे त्यांनी त्यांचं नावच विकास प्रशासन आहे, ते फोकस आहेत ना.
हो सर. सर, विकास जे आता विकास प्रशासनमध्ये नागरी विकास आणि ग्रामीण विकास, तर ग्रामीण विकासाचा जो भाग दिलेला आहे ते BDO वगैरे ते जे काम करतात ते, त्यानंतर नागरीचा जो दिला आहे तो COकडे दिलेला आहे.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे महसूल डिपार्टमेंटमध्येही वेगवेगळ्या योजना आपल्याकडे येतातच ज्या राबवायच्या असतात. तर मग विकास वेगळ्या बाजूला आणि महसूल वेगळ्या बाजूला असं करण्याची गरज, म्हणजे मला असं वाटतं की आपण सेपरेट करू नाही शकत.
नाही, सेपरेट नाही करू शकत, बरोबर आहे. ते एकच म्हणजे महसुलाशिवाय तर विकास नाही करता येणार.
बरोबर सर.
पण समजा शेतीवर कर आहे का सध्या?
नाही, आकारणी केली जाते पण कर नाही आहे.
शेतीवर कर आहे? कर नाही आहे. मग महसूल कुठला?
महसूल सर वेगवेगळे ज्या आकारणी केल्या जातात त्याच्या थ्रू केला जातो ना महसूल. आणि वेगवेगळ्या फीज ज्या असतात, जे दंड असतात, त्यानंतर तसं.
नाही, म्हणजे जेवढा महसूल विभाग खर्च करतं तेवढा महसूल मिळतो का?
नाही सर, शेतीतून नाही मिळत.
नाही ना, किंवा शेती बाकीच्या आहेत ना, पण समजा मग महसूलच नाही आहे समजा, मग काय नक्की डिपार्टमेंट करता काय?
बरोबर सर.
महसूल विभाग करतो काय मग? म्हणजे काय काय पर्पज काय, म्हणजे what exactly the purpose?
Sir, महसूलमध्ये जसं कायदा आणि सुव्यवस्थेचाही प्रश्न येतो.
त्यासाठी पोलीस आहेत,
जर जसं चॅप्टर केसेस असतात जे आपण हँडल करतो किंवा शेताचे जे, हां, तेही करू शकतात.
ते पोलीस करू शकतात.
त्यानंतर फॉर एक्झाम्पल, आता नायब तहसीलदारचे जे कामं असतील त्याच्यामध्ये पहिलं तर काम RNTचं जे काम असतं ते, रेग्युलर स्टाफचे जे कामं असतात ते, महसूलचे जे वेगवेगळे प्रकरणं असतात ते हँडल करण्याचे कामं महसूलचा जो नायब तहसीलदार असतो तो करतो. रेशन कार्ड, आपलं शिधापत्रिकेचे जे काम असेल तो पुरवठावाला, म्हणजे असं डिवाईड केलेले आहेत महसूल डिपार्टमेंटमध्ये, ते वेगवेगळे कामं केली जातात महसूल डिपार्टमेंटकडून.
हे जे भूमी प्रकल्प ऐकलाय का तुम्ही? भूमी प्रकल्प कर्नाटकने केलेला नाही ऐकलाय का?
सॉरी सर, नाही ऐकलं मी.
तर पूर्ण जमिनीचं मॅपिंग करण्याचा कुठला प्रकल्प आहे का आपल्याकडे? GPS आधारित मॅपिंग करणं
नाही सर, याबद्दल माहिती नाही मला.
नाही माहिती का? तुम्ही तसं कुठल्या प्रकल्पावर काम नाही केलं आहे?
सर, मला त्याच्याबद्दल माहितीच नाही आहे सध्या.
मग तुम्ही नायब तहसीलदार म्हणून कशात विकास काम करताय?
सर, सध्या जे महसूलचे प्रकरण असतात, जे MCA 5 अंतर्गत येतात किंवा 143 अंतर्गत येतात किंवा जे चॅप्टर केसेस असतात, ते सध्या मी हँडल करते. हँडल म्हणजे सर, सध्या अव्वल कारकूनचा चार्ज आहे माझ्याकडे, तर मग नायब तहसीलदारला असिस्ट करण्याचे काम.
हं, हं. अच्छा. की हाच प्रश्न वेगळ्या प्रकारे विचारूयात की समजा देशामध्ये सध्या 5 लाख खटले पेंडिंग आहेत.
हं,
त्या 5 लाखपैकी 68% खटले, 68% हे जमिनीचे वाद आहेत.
हं. हां.
कसे सोडवायचे?
सर, सध्या जसं महाराजस्व अभियान पण चालवलं जातं, ह्याच्या थ्रू ते अभियान चालू असताना एकाच वेळी जेवढ्या केसेस असतील, म्हणजे मॅक्सिमम केसेस कशा हँडल करता येतील ते. सर, माझ्या तहसीलमध्येच एक एक्झाम्पल आहे की आधी खूप साऱ्या केसेस पेंडिंग होत्या, पण प्रत्येक नायब तहसीलदारला, म्हणजे चारही नायब तहसीलदार, त्यांना वेगवेगळे सर्कल डिवाईड करून दिले. मग त्याच्या थ्रू ज्या केसेस होत्या त्या केसेस प्रत्येकाकडे डिवाईड झाल्या आणि त्याचं फीडबॅक पण घेतला जातो तहसीलदारांकडून की या महिन्यामध्ये किती निघल्या.
म्हणजे सुटले का ते?
बऱ्यापैकी सर कमी झालं प्रमाण.
कमी झाले का?
हो.
<clears throat> हे तुम्ही ITमध्ये जॉब सोडून प्रशासनात येत आहे, तुम्हाला असं वाटत नाही उलटा प्रवास करतात की उलट IT sector हे तर म्हणजे भविष्याचं सेक्टर आहे पूर्ण. म्हणजे आपलं सगळं आता सगळ्या गोष्टीत काय रॅडिकल चेंज होत आहेत.
हं.
प्रशासनामध्येही IT आहे आता सगळीकडे.
हो सर.
मग तुम्ही ते म्हणजे मेन क्षेत्र सोडून
सर, माझी प्रशासनात येण्याची आवड होती आधीपासून.
का? पण काय आहे कारण आहे?
सर, पहिली गोष्ट, मला आधीपासून म्हणजे माझं नेचर असं आहे की ज्या गोष्टी, जे स्किल्स इकडे लागतील म्हणजे प्रशासनामध्ये, ते स्किल्स मला असं वाटतं चांगल्या प्रकारे युटिलाइज होतील इकडे. आणि जे सॅटिस्फॅक्शन वगैरे मिळतं आपल्याला कामातून की लोकांची कामं केल्यानंतर. ITमध्ये मी जेव्हा,
ITमध्ये पण आहेच ना. तुम्ही सांगितलं ॲप बनवले, लोकांचं आयुष्य सोपं केलं, समाधान आहेच की.
हो सर, मी तिकडे जेव्हा काम, हो, तिकडे जेव्हा मी काम करत होते तेव्हा माझे जे क्लायंट होते, मी दोन कंपनीमध्ये काम केलं.
हं, हं.
पहिले USचे होते आणि दुसरे UKचे होते. तर आपण ते जेव्हा काम करतो तेव्हा आपण त्याचा आउटकम आहे तो डिरेक्टली बघू शकत नाही. पण इथे जेव्हा मी महसूलमध्ये काम सुरू केलं तर ग्राउंड लेवलला जे कामं होतात, जे लोकं येतात, आपण डिरेक्टली म्हणजे लोकांचा लाईफ चेंज करू शकतो, असेही दिसलेत भरपूर कामं. सो लार्ज लेवलला जो इम्पॅक्ट असतो तो मला असं वाटतं की प्रशासनात काम केल्यावरती आपण पाडू शकतो.
अच्छा. शासन आणि प्रशासनामध्ये काय फरक असतो?
सर, प्रशासनामध्ये जे आपलं जे अधिकारी असतात, जे कार्यकारी मंडळ येतं ते येतात, जे अधिकारीच असतात ते.
हं, हं.
आणि शासन मला असं वाटतं की जे आपले पॉलिटिशियन्स असतात ते प्लस जे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये असतात ते, असं दोन्ही. म्हणजे शासन ही ब्रॉड टर्म आहे.
तुम्ही नायब तहसीलदार म्हणून खूप कशात आहात? शासनात की प्रशासनात?
सर, मी दोन्हीमध्ये आहे.
दोन्हीमध्ये आहात.
मला असं वाटतं की शासन ही मोठी टर्म आहे आणि प्रशासन हा त्याचा भाग आहे.
बरं, शासन आणि सरकारमध्ये काय फरक आहे?
सर, नाही सांगता येणार दोन्हीमधला फरक.
तुम्ही कशामध्ये आहात?
शासन.
सरकारी नोकर आहात का तुम्ही?
हो सर.
का शासकीय सेवक आहात?
शासकीय सेवक सर.
का दोन्ही आहात?
शासकीय सेवक आणि शासकीय नोकर सर.
सरकारी नोकर.
हो सर, दोन्हीही आहेत.
तुम्ही दोन्ही आहात.
हो सर.
आदित्य ठाकरे तुमच्या ऑफिसमध्ये आले आणि त्यांना बघायचं तुमचं काम कसं चालतं, कागदपत्र वगैरे बघायचे आहेत, तुम्ही दाखवणार का?
हं, हं. ओके. सर, जर कायद्याच्या तरतुदीनुसार ते असेल तर मग दाखवणार.
काय तर तुझी
सर, जसं की आता RTI ॲक्टमध्ये आपल्याकडे जे माहिती.
आर्ट आहे ना, ते आमदार आहेत.
हो सर, त्यांना जी माहिती हवी असेल, सपोज त्यांना जे लोककल्याणाची कामं करायची असतील, त्यासाठी त्यांना काही माहिती हवी असेल तर ती आपण प्रोव्हाइड करूया.
सामान्य माणूस म्हणून येणार की आमदार म्हणून येणार?
सर, त्यांना कोणत्या प्रकारची माहिती आहे त्यानुसार आपण ते ठरवू शकतो.
असं काय राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे का तुमच्या कामामध्ये की जी माहिती देता येणार नाही?
सर, जेव्हा एखाद्या व्यक्तीची वैयक्तिक माहिती असेल ती आपण शेअर नाही करू शकत.
प्रायव्हसीचं असेल तर जाऊ दे, पण बाकी नॉर्मल.
बाकी गोष्टी सर, जर समाज कल्याणासाठी होत असेल तर आपण करू शकतो. जर म्हणजे जनहितासाठी असेल तर आपण नक्कीच करू शकतो.
नाही, माझा प्रश्न हा आहे की सामान्य माणूस आणि आदित्य ठाकरे यात तुम्ही फरक करणार का?
नाही सर.
का नाही करणार?
सर, जे प्रिव्हिलेजेस दिलेले असतात, सामान्य माणसाला जे अधिकार आहेत, जे फंडामेंटल राईट्स आहेत, तेही राजकारण्याला आहेत. फरक फक्त या गोष्टीने होऊ शकतो की त्यांना ती माहिती कोणत्या कारणासाठी हवी आहे.
ते त्यांचं कामच आहे ते. प्रशासन कसं चालतंय, बरोबर सुरळीत चालतंय की नाही, लोकांना सहज फायदे मिळतात की नाही, हे म्हणून त्यांचं कामच आहे.
हो सर, बरोबर. सर, बरोबर आहे. त्यांना जो म्हणजे मला असं वाटतं आपलं प्रशासन जे आहे ते आणि जे राजकारणामध्ये आहेत, म्हणजे शासनामध्ये आहेत ते, या दोघांनी बरोबरीने काम केलं तरच व्यवस्थित काम होऊ शकतं.
आदित्य ठाकरेंना तुम्ही माहिती दाखवणार की नाही दाखवणार?
सर, कायद्यामध्ये असेल तर मी नक्की दाखवेल कायद्याच्या तरतुदीनुसार.
कायदा काय म्हणतो?
जर कोणाचं वैयक्तिक हनन होत नसेल तर मी
वैयक्तिक दाखवायचंच नाही आहे ते ठीक आहे, बाकीची माहिती.
चालेल, दाखवेल सर मी.
मग सामान्य माणूस आणि आदित्य ठाकरे यात तुम्ही फरक करणार की नाही करणार?
सर, जर त्या माहितीवरती डिपेंड सर. जर ती माहिती सर्वांसाठी सेम असेल तर मी नक्कीच म्हणजे सेम ट्रीट करणार दोघांनाही.
दोघांनी सेम ट्रीट करणार.
हो सर.
ठीक. झिरो FIR काय असतो?
झिरो FIR म्हणजे सर, कोणत्याही पोलीस स्टेशनला, नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण FIR दाखल करू शकतो, इरिस्पेक्टिव्ह ऑफ ते कोणत्या ठिकाणी आहे त्यापेक्षा.
ओके. ऑनलाईन FIR दाखल करता येतो का?
ऑनलाईन FIR sir माहिती नाही मला सध्या, सॉरी.
ओके. तुम्ही रिमोट वोटिंगबद्दल ऐकलं आहे?
Remote, sorry.
Voting.
Remote वोटिंगबद्दल sir ऐकलं नाही, पण मी असं गेस करू शकते ते की कोणत्याही ठिकाणावरून आपण वोटिंग करू शकतो.
तसं प्रपोजल आले का आपल्याकडे ऑलरेडी भारतात?
हो सर, आलेलं आहे.
मग का नाही पुढे जाते?
सर, सेक्युरिटीचे खूप सारे इश्यूज असतात सध्या.
नाही, मशीन आहे, त्याच्यावरनं ते करतात बरोबर. सिक्युरिटीचा कुठला इश्यू नाही आहे. सिक्युरिटीचा काय इश्यू आहे?
सर, सेक्युरिटी किंवा फ्रॉड होण्याचे चान्सेस असतील, त्यामुळे मला असं वाटतं.
त्यांना मग हे EVM machine नाही घेतलं पाहिजे आपण. मग EVM मशीनमध्ये पण फ्रॉड होण्याचे चान्सेस आहेत. मग
नाही, EVM machine आपण खूप प्रकारे त्याचं टेस्टिंग घेतो जेव्हा जेव्हा इलेक्शन सुरू होतात.
EVMवरच रिमोट वोटिंग पण होणार.
मला असं वाटतं सर, ते इम्प्लिमेंट केलं तर चालेल, पण त्याचे जे धोके आहेत ते आपण व्यवस्थित पाहिले पाहिजेत आधी.
करायचं की नाही?
सर, कुठलीही नवीन गोष्ट इम्प्लिमेंट करणं, त्याच्यापासून फायदे असेल तर आपण ती नक्कीच केली पाहिजेत, पण त्याच्यामध्ये जे काही धोके आहेत ते आपण विचारात घेऊनच ती टेस्टिंग केली पाहिजे.
काय धोके शकतात?
धोके सर, आपल्याला आधी आयडेंटिटीचा जो इश्यू असेल तो चेक करावा लागेल. जर रिमोट ठिकाणावरून
आयडेंटिटी, आधार आधारित आपण करतोच ना आता.
असं बायोमेट्रिक असेल.
वोटिंग कार्ड आणि आधार कार्ड आपण एकत्र लिंक केलेत की नाही?
हो सर.
मग
सर, बायोमेट्रिक थ्रू होणार असेल तर बायोमेट्रिक हा चांगला ऑप्शन आहे.
केलंच आहे ऑलरेडी लिंक आपण. वोटिंग कार्ड आणि आधार कार्ड लिंक केलंच आहे.
येस सर, बायोमेट्रिकने केलं तर.
मग आता काय धोक्यात?
सर, मी याबद्दल जास्त विचार नाही केला.
बरं, ठीक आहे. महाराष्ट्रापुढील तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
पहिली सगळ्यात मोठी समस्या मला असं वाटतं बेरोजगारीची आहे.
दुसरी?
दुसरी मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सध्या राजकीय स्टॅबिलिटी नाही आहे.
तिसरी?
तिसरी सर, मला असं वाटतं की ज्या सामाजिक समस्या आहेत त्या व्यवस्थित प्रकारे हँडल
ठीक आहे. पहिली बघू आपण बेरोजगारी, त्याच्यावर काय करता येईल?
बेरोजगारीसाठी सर, स्किल डेव्हलपमेंटचे वेगवेगळे उपक्रम राबवले गेले पाहिजे.
ऑलरेडी आपण राबवतो आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये कौशल्य विकास केंद्र आहेत, पण तिथे जे कोर्सेस केले त्यांना नोकरी मिळत नाही आहेत.
सर, त्याच्यासाठी जे आपली एज्युकेशन सिस्टीम आहे त्याच्यामध्ये पण आपण चेंजेस करू शकतो.
काय केलं पाहिजे?
सध्या आपलं जे थेरॉटिकल जास्त शिकवलं जातं त्याऐवजी आपण जे व्यावसायिक शिक्षण दिलं जातं, जसं की आपल्या नवीन शिक्षण धोरणात दिलेलं आहे त्याप्रमाणे
शिक्षण धोरण आणले आपण, म्हणजे चालू लागू केलं आपण, इम्प्लिमेंट सुरू झालं.
हो सर, सुरू झालं.
काय काय केलं नवीन?
सर, त्यामध्ये जे प्राथमिक लेवलचे मी जे बुक्स वगैरे पाहिले, तर त्याच्यामध्ये त्यांना म्हणजे एका सेमिस्टरसाठी एक बुक, त्यामध्ये सर्व सब्जेक्ट म्हणजे.
नाही, ते एक दुसरं, ते त्यांचं सोपं जावं, वजन कमी व्हावं खांद्यावरचं.
हा, पण सर, जो सिलेबस होता, जो आपल्याला शिकवला जात होता, तर त्या सिलेबसमध्येही त्यांनी चेंजेस केलेले आहेत.
त्याचा आणि याचा काय संबंध आहे? बरोबर. काय केलं?
सर, एक्झॅक्टली मी पाहिलं नाही त्याबद्दल. पण मला असं वाटतं की जे आपल्या पॉलिसीमध्ये दिलेलं आहे.
तुमच्याकडे बेरोजगार आला तर तुम्ही काय करा, म्हणजे काय सांगाल?
हं,
शिक्षण परत घे सगळं, पहिली ते दहावी, काय सांगणार का त्याला?
हं. नाही सर, शिक्षण व्यवस्थित असेल तर नोकरीच्या मागे न लागता व्यवसायाच्या संधी शोधल्या पाहिजेत.
काय व्यवसाय केला पाहिजे त्याला?
सर, ज्याच्या त्याच्या स्किलनुसार ती व्यक्ती व्यवसाय करू शकते. आता जे कौशल्य विकास केंद्र आहे, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी शिकवल्या जातात, त्यानुसारही स्वतःचा छोटा बिझनेस जरी सुरू केला आणि तो जर व्यवस्थित केला तर, म्हणजे फक्त नोकरीच्याच मागे न लागता व्यवसायामध्ये पण संधी आहेत, तर त्याच्यामध्ये प्रोसीड करावं.
ओके, बरं, ठीक आहे. राजकीय स्थिरतेसाठी काय करता येईल?
सर, राजकीय स्थिरतेसाठी आपल्या साईडने, म्हणजे ॲज अ कॉमन मॅन आपण जेव्हा वोटिंग करतो ते विचार करून केलं पाहिजे. म्हणजे आता मोस्ट ऑफ the time.
तर 2019 साली लोकांनी वोटिंग विचार करून केलं नाही का?
केलं होतं सर, पण त्यावेळची सिच्युएशन आपल्या कंट्रोलमध्ये नव्हती असं मला वाटतं. ज्यावेळी इलेक्शन्स येतात त्यावेळी आपण पूर्ण अभ्यास करूनच वोटिंग केलं पाहिजे.
तेच होणार आहे आता पण. केलं 24ला, 25ला तेच होणार.
हं.
हे लोक सत्तेत आल्यानंतर गोंधळ घालतात.
सर, त्यात आम्हाला असं वाटतं आपल्या लेवलने आपण काही नाही करू शकत, पण जेव्हा जेव्हा इलेक्शन्स येतात.
मग हा म्हणजे गोंधळ आपण सहन करण्याशिवाय पर्याय नाही.
सर, म्हणजे आपले जे रिप्रेझेंटेटिव्ह असतात त्यांच्या थ्रू आपण आपल्या मागण्या मांडू शकतो आणि इलेक्शनच्या वेळी व्यवस्थित विचार अभ्यास करूनच.
नाही, हे जर नॉर्मल नॉर्मल उत्तर. सध्या राजकीय अस्थिरता आहे ना महाराष्ट्रामध्ये, तुम्हीच तर म्हटलात, त्याच्यावर उपाय काय
येस. हां. सर, आपल्या प्रतिनिधींशी कॉन्टॅक्ट करणं, आपण जे
आणि काय सांगाल त्यांना?
आपल्या समस्या ज्या आहेत त्या योग्य प्रकारे सांगितल्या पाहिजे.
त्यांची समस्या आहे, तेच समस्या आहे का आता?
सॉरी सर, मला याच्यावरती जास्त माहिती नाही, पण मला.
ठीक आहे. सामाजिक समस्येवर काय उत्तर आहे?
सर, सामाजिक समस्यांमध्ये मला असं वाटतं, म्हणजे मी ज्या ग्रामीण भागातून पाहिलेल्या ज्या समस्या आहेत त्याच्यानुसार कास्टिझम एक मेन समस्या आहे ग्रामीण भागातली. सो ती गोष्ट आपण सुधारू शकतो.
काय केलं पाहिजे त्याच्यावर उपाय?
त्याच्यावरती सर कायदे वगैरे केलेत, पण मला असं वाटतं त्याच्याबद्दल अवेअरनेस जास्त पसरवला तर मग लोकांमध्ये लोकांची मानसिकता बदलली पाहिजे.
काय सांगायचं लोकांना? अवेअरनेस करायचं म्हणजे काय करायचं?
लोकांना कायद्यातील तरतुदी व्यवस्थित प्रकारे सांगितल्या पाहिजेत आणि दुसरी
काय की कास्ट पाळली तर शिक्षा आहे का? जातीत लग्न करणं ही शिक्षात्मक आहे का?
नाही सर, आपल्याला अशा वेळी लोकांची मानसिकता चेंज करावी लागेल की
त्यासाठी काय करायचं?
त्यासाठी त्यांना आता लग्नाचा जर विषय असेल तर फक्त कास्ट बघता लग्न न करता
हम्म.
ती व्यक्ती योग्य असणं गरजेचं आहे. या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि त्यांना असं आपण सर उदाहरणा थ्रू आपण देऊ शकतो की असे असे एक्झाम्पल आहेत आणि हे इंटरकास्ट असूनही व्यवस्थित सुरू आहे किंवा सेम कास्टमधूनही प्रॉब्लेम्स होतात.
असं त्यांना कसं पटवून द्यायचं? ओके. पंतप्रधान सध्या कुठे गेलेत?
सर नाही आयडिया सर.
काल, आज ते कुठे आहेत?
सॉरी, मी पेपर नाही वाचला.
दुबईमध्ये आहेत. दुबईत कशासाठी गेलेत ते?
सॉरी सर, मी पेपर वाचलाच नाही आजचा आणि कालचा.
नाही वाचलं का? कालचं वाचलं?
नाही सर.
अच्छा. लखपती दिदी काय आहे? नाही वाचलं का?
नाही माहिती.
नगरचं नाव बदललं पाहिजे का?
सर मला असं वाटतं जर अहमदनगरचं जे नाव ठेवलेलं आहे ते त्या व्यक्तीने, म्हणजे अहमद निजाम शहा जो होता त्याने ठेवलेलं आहे, त्याने ते शहर वसवलं तर त्याच्यामागे
पण हे परकीयांची नावं कंटिन्यू करणं हे आपल्याच अस्मितेला घातक आहे असं वाटत नाही
सर मला नाही असं वाटत, कारण त्यांनी जर औरंगाबादचं नाव चेंज केलं असेल तर त्याच्यामागे कारण होतं.
का?
पण मला असं वाटतं ह्या दोन गोष्टी पूर्ण वेगळ्या आहेत, औरंगाबाद आणि अहमदनगर.
कसं काय वेगळं आहेत?
औरंगजेबाने जे अत्याचार केलेले होते तसं अहमद शहाने जे केलं होतं, म्हणजे निजामशहाने, अहमद निजामशहाने, तर त्याने हे शहर वसवलं होतं. तर मला असं वाटतं की
औरंगजेबाचं हे मोठं योगदान आहे औरंगाबादमध्ये, माहिती आहे का? संभाजी महाराजांचं काहीच नाही आहे, औरंगजेबाचं आहे आता.
सॉरी, माझा अभ्यास नाही आहे सर त्याच्याबद्दल. पण मला असं वाटतं की अहमदनगर शहर जर या वसवलेलं असेल अहमद निजामशहाने तर नाव चेंज करायची गरज नाही. आणि जर आपल्याला अस्मिता सांभाळायची असतील तर आपण वेगवेगळ्या योजनांना नावं देऊन ते आपण सांभाळू शकतो.
अच्छा, शहरांची नावं नको बदलायला.
डिपेंड ऑन सिच्युएशन असं वाटतं. जसं आता वेगवेगळ्या कंट्रीजचे पण नावं बदललेले आहेत.
ओके.
तर आपण त्या विचारांचा वारसा जपण्यात अर्थ आहे.
प्रशासनात तुमचे आदर्श कोण आहेत?
प्रशासनामध्ये सर मला पोलीस प्रशासनात पाहिलं तर मीरा चड्डा मॅडम आहेत. त्यानंतर आत्ता सध्या जर महाराष्ट्राचा विचार केला तर सर CPTP बॅचचे एक सर होते, तेही DYSP आहेत, तर ते सर माझे आदर्श आहेत.
नाव काय?
सॉरी सर, मला नाव ऐकायला.
महिलांसाठी वेगळी पोलीस स्टेशन काढली पाहिजेत का?
नाही सर, वेगळी पोलीस स्टेशन काढण्यापेक्षा सध्या जे पोलीस स्टेशन आहे त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग जास्त वाढला पाहिजे.
महिला प्रशासनात आल्याने काय फायदा होतो?
सर, महिलांचं एक प्रतिनिधित्व प्रशासनात आलं जातं आणि महिला महिलांचे प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवू शकतात आणि महिला स्वतःचे प्रश्नही महिलांना चांगल्या प्रकारे सांगू शकतात.
तुमच्या हाताखाली काही कर्मचारी आहेत आणि ते काम करत नाही आहेत, ते असे एकदम हे आहेत, लेथार्जिक आहेत.
हं.
तुम्ही त्यांना मोटिवेट कसं कराल कामासाठी?
सर, मी त्यांचे प्रॉब्लेम्स आधी समजून घेईल की ते कोणत्या गोष्टीमुळे लेथर्जिक आहेत आणि
त्यांना वाटतं की पगार कमी आहे आपला.
सर, त्यांचा इंटरेस्ट जनरेट करण्याचा प्रयत्न करेल मी त्या कामामध्ये.
कसं काय?
ते काम मला असं वाटतं एखाद्या व्यक्तीला जर आपण प्रोत्साहन दिलं तर ती व्यक्ती ते काम चांगल्या प्रकारे करते.
कसं करायचं प्रोत्साहन काय द्यायचं, म्हणजे काय करायचं?
मग त्यासाठी वेगवेगळे रिवॉर्ड्स आपण त्यांना देऊ शकतो.
काय वर्ड?
सध्या ऑफिसमध्ये आमच्या कोतवाल किंवा नायब तहसीलदार असे ज्या प्रत्येक पोस्टसाठी जो बेस्ट वर्क करेल त्याला अवॉर्ड दिला जातो. तर असं अवॉर्ड दिल्याने त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि ते त्यांचं काम चांगल्या प्रकारे करतात.
Okay okay. <clears throat> तुमच्या आयुष्याचं ध्येय काय आहे?
सर, मला चांगल्या प्रकारे सामाजिक कार्य करता करता स्वतः सॅटिस्फॅक्टरी लाईफ जगायचं आहे.
सामाजिक कार्य काढण्यासाठी तुम्ही NGO काढली तर बेस्ट होईल, कारण महसूल प्रशासनात तर सामाजिक कार्याला काय संधीच नाही आहे फारशी काही.
सर, आपण जे काम करतो ते व्यवस्थित प्रकारे केलं तरी ते सामाजिक कार्य केल्यासारखंच आहे.
नाही, असं नाही आहे. सामाजिक प्रश्न हे वेगळे आणि जास्त प्रखर आहेत. कास्ट जाती पद्धती आहे, हुंड्याची इश्यू आहे, बालविवाह आहेत, हे खूप विशिष्ट इश्यू आहेत आणि अत्यंत प्रखर मुद्दे आहेत भारतातले.
हं. हो सर.
निव्वळ तुम्ही महसूल प्रशासनात आयुष्य काढलं तरी ते इश्यू सुटतील असं काही नाही आहे.
हं. बरोबर सर.
उलट तुम्ही ते NGO काढली आणि त्याच्यावर काम केलं.
सर, मी NGOसोबत काम केलं होतं आधी असताना.
हां हां, मग
तर NGOमध्ये आपण फक्त स्पेसिफिक प्रश्नांवरतीच मोस्टली काम करतो.
चांगलं ना, मग कोणतं केलं पाहिजे ना काम.
पण सर, आपल्याला जेव्हा आपण प्रशासनात काम करतो ना, तर मला असं वाटतं की आपण खूप सारे एरियाज एक्सप्लोअर करू शकतो आणि
एक ना धड भाराभर चिंध्या.
असं म्हणतात त्याला.
सर, असं नाही म्हणता येणार. आपण प्रत्येक क्षेत्रातल्या व्यक्तींसोबत काम करून प्रत्येक क्षेत्रामध्ये.
काय उपयोग ना, तुमचं काहीतरी तडीला जात नसेल ते का ते एक टोक गाठत असो तुम्ही की समजा सोडवलं प्रश्न, नुसतंच आपलं काम करतो, याला काय अर्थ आहे?
हं, हं.
म्हणजे सगळ्यांबरोबर काम केलं, फोटो काढले, पण त्याचं काय झालं मात्र काही नाही.
सर, फोटो काढण्याचं नाही. आता सर, जर एक्झाम्पलच द्यायचं झालं तर ऑफिसमध्ये जेव्हा जे लोकं येतात, तर ग्रामीण भागातले लोकं असतात, ते स्वतःचे प्रश्न व्यवस्थित प्रकारे मांडू शकत नाहीत. तर त्यांच्या समस्या ऐकून घेऊन त्यांना योग्य प्रकारे गाईड केलं, तर ते सुद्धा एक सामाजिक कार्य आहे असं मला वाटतं.
हेच लोक जे गरीब आहेत ते जाती व्यवस्था पाळतात की नाही?
सर, जेव्हा ते एज्युकेट होतील, तेव्हा तेही याच्यातून बाहेर निघतील.
मग त्यांना एज्युकेट करायचं काम डायरेक्टली करता येईल ना, ते प्रशासनात राहून कसं होणार?
सर, आपल्या परीने आपण जेवढ्या गोष्टी करू शकतो, त्या मला असं वाटतं प्रशासनातून करू शकतो आपण.
ओके, पण तुम्ही तर म्हणाल ना सामाजिक प्रश्न सोडवणं हे तुमचं ध्येय आहे.
सर, मला असं वाटतं प्रशासनात राहूनही आपण खूप सामाजिक कार्य करू शकतो.
पण समजा हा निर्णय चुकला, तुम्हाला पुन्हा जन्म घ्यावा लागेल दुसरा आणि मग NGO join करावं लागेल.
नाही सर, मला आता मी 1.5 वर्ष काम केलं, तर मला असं वाटतं की आपण प्रशासनात राहून खूप चांगल्या प्रकारे काम करू शकतो.
अच्छा, ठीक, चालेल, thank you.
Thank you sir.